कार्यकर्ते पुणे शहरामध्ये आहेत, त्यांनी आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आपण तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी सरकारमध्ये मंत्री झाल्यामुळं कार्यकर्त्यांची इच्छा होती, कार्यकर्त्यांचा उत्साह होता आणि नरेंद्र मोदी यांना सत्तेवर येण्याची तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. आज जसा आनंद सगळ्या देशाला आहे, त्याचप्रमाणे मी तिसऱ्यांदा मंत्री झालेलो आहे याचा सुद्धा माझ्या समाजातल्या अनेक लोकांना आनंद आहे, अभिमान आहे. त्यामुळे आज या ठिकाणी मी पुण्यामध्ये आलेलो आहे. पुण्यामध्ये हा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. एकतर देशामधलं जे वातावरण आहे ते वातावरण हे नक्कीच नरेंद्र मोदीच्या बाजूने आहे. विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये खटाटोप केला आहे. नरेंद्र मोदी हरले पाहिजेत यासाठी सगळे एकत्र आले. ज्या कम्युनिस्टांना, सोशलिस्टांना जेलमध्ये पाठवलं होतं काँग्रेसच्या इमर्जन्सीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी, ते सगळे लोक मोदींना हरवण्यासाठी एकत्र आले आणि संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची अफवा पसरवण्यात आल्या. आरक्षण बदललं जाणार आहे अशा पद्धतीची भूमिका लोकांच्या समोर मांडण्यात आली. ज्या लोकांनी कधी संविधानाचा आदर केला नाही त्या राहुल गांधी यांच्या पक्षाच्या वतीने सातत्यानं संविधानाचं पुस्तक लोकांना दाखवण्यात आलं आणि लोकांमध्ये भ्रमनिर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचा काही टक्के फायदा त्यांना झालाही, परंतु सत्ता आणण्याचं जे स्वप्न आहे ते मात्र त्यांचं भंग झालेलं आहे. आणि त्यामुळं एक तर लोकांचं मॅन्डेट जे आहे ते आम्हाला क्लिअर मेजॉरिटी आहे एन डी एला. बी जे पीला ज्या वेळेला क्लिअर मेजॉरिटी एकट्याला होती त्यावेळेला एन डी ए सरकार म्हणूनच त्याला समजलं जायचं आणि आता एन डी एचं सरकार आहे, आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे, त्यामुळं सरकार हे पाच वर्ष चालणार आहे. आणि आपण पाहिलेलं आहे की या दोन महिन्याच्या काळामध्येही अत्यंत चांगले निर्णय होत आहेत. जो कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा निर्णय अत्यंत चांगला निर्णय काल झालेला आहे. तीन कोटी लोकांना घरं फ्रीमध्ये देण्याच्या संबंधामधला निर्णय झालेला आहे, त्याला बजेट मंजूर करण्यात आलेला आहे. जवळजवळ वीस हजार कोटी रुपये जे आहेत ते साडेनऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. असे अनेक निर्णय जे आहेत ते निर्णय पाच वर्षाच्या काळामध्ये होणार आहेत. आणि आम्हाला लोकशाही मजबूत करायची आहे, आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे मजबूत करायचं आहे आणि त्यासाठीच आम्ही सत्तेवर आलेलो आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की संविधान बदलण्याची हिंमत कोणामध्ये नाही, फक्त अफवा पसरवण्याचं काम अनेक वेळेला सुरू करण्यात आलं. आणि पण नरेंद्र मोदी हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे अशा पद्धतीचे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारे आहेत आणि त्यामुळं चौथ्यांदा आमचं सरकार येईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
विधानसभेसाठी किती जागा इच्छुक आहात आपण? विधानसभेसाठी किती जागा मागताय सर आपण?
आज आता विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये येतील आणि जो कार्यकाल आहे तो नोव्हेंबरच्या नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत आहे.
त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्याच्यापैकी दहा बारा जागा आर पी आयला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. विदर्भामध्ये, नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत, तिथं आम्हाला मान्यता मिळाली आहे. मणिपूरमध्ये आमच्या एका उमेदवाराला एक लाख पस्तीस हजार मतं मिळाली आणि सतरा टक्के मतं तिथं मिळाली, तिथं आम्हाला मान्यता मिळालेली आहे. त्याप्रमाणे Maharashtra हा आमचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे Maharashtra मध्ये जशा तुम्ही एवढ्या जागा लढताय त्या सगळ्या निवडून येतात असं नाही आहे. पण आमच्या पक्षाचाही विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमच्या पक्षाकडे कानाडोळा केला जातो, ही गोष्ट कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ती खरी गोष्ट आहे. पण यावेळेला आम्ही काय पन्नास जागा शंभर जागा अशा काय मागणार नाही आहे. आमच्या पक्षाची जेवढी ताकद आहे, आम्हाला दहा बारा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि पूर्वीच्या सरकारांच्या काळामध्ये मात्र आम्हाला एम एल सी शरद पवारांच्या काळामध्ये सात आठ एम एल सी आम्हाला मिळाल्या होत्या. पण भाजप आणि शिवसेनेसोबत आम्ही आल्यानंतर, महायुतीमध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला एक एम एल सी मिळाली नाही. त्यामुळं आम्हाला एम एल सी मिळाली पाहिजे आणि विधानसभेच्या दहा बारा जागा मिळाल्या पाहिजेत आणि आपली सत्ता आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला एक दोन मंत्रिपदे मिळाली पाहिजेत आणि सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे, सूचना आहे आणि त्याचा आमच्या मित्र पक्षांनी बीजेपी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.